उमेदवार म्हणून चंदगड मतदारसंघात तुमचा विकासाचा अजेंडा काय असणार आहे?
नमस्कार, मी आपल्याला पहिला महाराष्ट्र माझं चॅनेलचं स्वागत करतो. गेली आपल्या चंदगड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक चालू झाल्यापासून चंदगड तालुक्यामध्ये श्री शाहू समविचारी आघाडीमार्फत मी निवडणूक लढवत आहे. आदरणीय चंदगड तालुक्याचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील, कोवाडचे आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य कल्लाप्पाण्णा भोगन, शिवसेना समर्थक प्रभाकर खांडेकर, प्रमुख मुक्ती दलाचे नेते संपतराव देसाई, संजय तरडेकर, बळीराजा संघटनेचे अध्यक्ष आपले आणि नितीन पाटील साहेब आणि आपले शिवाजी हिरदुगी यांच्या नेतृत्वाखाली ही श्री शाहू समविचारी आघाडीबाबत मी निवडणूक लढवत आहे. गेल्या 8 ते 10 दिवसाच्या या निवडणुकीच्या कालावधीमध्ये प्रचंड असा आमच्या गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यामधील सर्व गावामध्ये घरोघरी जाऊन मतदारांना भेटून, कार्यकर्त्यांना भेटून, आयाबीना नमस्कार करून मी आपली भूमिका स्पष्ट करून मतदान मागत आहे. तर गेल्या 8 ते 10 दिवसाच्या एकूण या प्रचार फेरीमध्ये मला प्रचंड असा मतदारांचा, कार्यकर्त्यांचा, आया बहिणींचा आशीर्वाद आणि पाठिंबा मिळत आहे. गेल्या 2 वेळच्या निवडणुकीचा जर अनुभव बघितला तर मला गडहिंग्लज आजरा तालुक्यामध्ये प्रचंड असं मताधिक्य मिळालं होतं. मला ह्या निवडणुकीमध्ये नेसरीपासून चंदगडपर्यंत जे मताधिक्य कमी मिळत होतं त्या ठिकाणी गोपाळराव पाटील साहेब, भोगन साहेब, कल्लाप्पाण्णा भोगन, आपले प्रभाकर खांडेकर, नितीन पाटील, शिवाजीराव हिरदुके यांच्या माध्यमातून मला 25 ते 30 हजारचं लीड त्यावेळी चंदगड तालुक्यातून मिळालं. त्यामुळं मला माझा विजय हा 100% आहे असं मी मानतो. दुसरा की मी चंदगड तालुक्याचा सर्वांगीण विकास गेले अनेक अनेक वर्षे सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना सामाजिक, सार्वजनिक आणि विधायक आणि विकासाची कामं करत आलेला कार्यकर्ता आहे. पण चंदगड तालुक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो आरोग्याचा. त्या ठिकाणी आरोग्याची व्यवस्था जर झाली तर आज का चंदगडपासून बेळगाव आणि गडहिंग्लज, कोल्हापूर या ठिकाणी गोरगरीब रुग्णांना घेऊन जाण्यासाठी जो त्रास आणि खर्च होतो ते जर वाचवायचं असेल तर चांगलं त्या ठिकाणी सुसज्ज असं हॉस्पिटल निर्माण व्हावं लागेल. दुसरं, त्या ठिकाणी काजूचे उत्पादन जास्त आहे, तर उत्पादन झालेल्या काजूपासून प्रक्रिया करून चांगले कारखाने उभा करून बेरोजगारांना रोजगार उपलब्ध केला पाहिजे. दुसरं, रताळीचं त्या ठिकाणी उत्पादन जास्त आहे, तर रताळीच्या सुद्धा प्रक्रिया आपल्याला कारखाना उभा करावा लागेल. दुसरं, बेटीचं उत्पादन देखील चंदगड तालुक्यामध्ये जास्त आहे. त्या बेटीच्या काठीपासून आपल्या रॉ मटेरियलचे घेऊन आपण चांगल्या कुठेतरी कारखाना उभा करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यामधून MIDCची जागा नसताना देखील त्या ठिकाणी कोणतीही चांगली कंपनी आज घेऊन त्या ठिकाणी उद्योगधंदे चालू करू शकत नाही. त्या सर्व उद्योजकांना विनंती.
आवाहन करून ह्या चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यातील MIDCमध्ये चांगले कारखाने उभारून बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होण्याचे प्रयत्न करू.
चंदगड मतदारसंघात आता चंदगडचे नेते मंडळी सर्व तुमच्या बाजूने आहेत. एकंदरीत तुमची ताकद वाढलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच, मी मगाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे चंदगड तालुक्यातील या सर्व ज्येष्ठ नेत्यांचा आशीर्वाद, पाठिंबा आणि तिथल्या जनतेचा आणि मतदारांचा पाठिंबा मिळत असल्यामुळे यावेळीची निवडणूक मी 40 ते 50 हजार मतांनी लीडनं विजय झालेला आहे असं मला
चंदगड मतदारसंघात तुम्ही आता सर्व जनतेला काय आवाहन कराल?
चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आता फक्त मतदानाला 3 दिवस आलेले आहेत आजपासून. तर सर्व माझ्या ह्या कार्यकर्त्यांना, मतदारांना एवढं आवाहन करू शकतो की आजपासून 3 दिवस आपल्या मला निवडून आणण्यासाठी आपण रात्रीचा दिवस करून सर्व मतदारांपर्यंत माझं चिन्ह आहे बादली, हे बादली आहे, हे चिन्ह घराघरापर्यंत मतदारांपर्यंत पोहोचवून मला विजयी करण्याची विनंती करावी असं मी सर्व आमच्या ह्या कार्यकर्त्यांना आणि मतदारांना म्हणतो.
सध्या असं वातावरण आहे की काही नेते मंडळी पैशाचा वापर करतात, कोणी साड्या देत आहे, कोणी मिक्सर देत आहे, कोणी कुकर देत आहे, अशा प्रकारे वातावरण आहे. तर तुम्ही ह्या मतदारांना काय आवाहन कराल त्या संदर्भात?
हे जे आता लोक जे मतदारांना आमिष दाखवून आपण मतदान आपल्याकडे करून घेण्याचा जो त्यांचा मानस आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे. आपण गेली अनेक वर्षे समाजकारण, राजकारण करत असताना आपल्या कामातून आपण उभा राहायला पाहिजे आणि आपलं विकासाचं विजन डोळ्यासमोर ठेवून आपण मतदारांना विनंती करून मतदान करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिल्याबद्दल तुमच्या आभारी आहोत. तुम्हाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
अप्पी साहेबांचा.